हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला इथे मणी दिसत असेल, ते दररोज येते सकाळी आणि तिला बिस्किट टाकावं लागतं. तर तर इथे माझी आंघोळी झाली, सकाळी साडेसहा वाजलेले. मणीला बिस्किट दिलं, कारण चपाती नव्हती झाली म्हणून बिस्किटच दिलं. आंघोळी झाली आणि काल मी केस धुतलेले, तर तसेच ठेवलेले मोकळे. तर मग म्हटलं की आधी स्वयंपाक करण्याच्या आधी आधी बांधून घ्यावं. माझे कसे केस गळतात, त्याच्यामुळं मी केस कंटिन्यू बांधून ठेवते. तर म्हटलं नंतर तेल वगैरे लावून नंतर व्यवस्थित विंचरेन. तर माझं इथं आवरून झालं आणि पावडर वगैरे काय लावले नाही, फक्त आवरलं. तर पावडर लावली ना तर पावडर ना फुटली जाते, व्यवस्थित राहत नाही आणि घाम ग भरपूर येतो, त्याच्यामुळे मी पावडर लावायचं बंदच केलं आहे. उन्हाळ्यात मी पावडर लावतच नाही, कारण खूप गर गरम होतं. तर मी इथे पीठ मळायला घेते आधी. तर वैभूच्या पप्पाचा सकाळ सकाळ डब्याची तयारी करायची असते, डब्बा बनवून द्यायचा असतो. म्हणजे किती वाजता, साडेआठ वाजेपर्यंत सगळं झालं पाहिजे रेडी त्यांचं. तर मग माझी खूप घाई असते. तर मग आधी मी काय करते, आधी पीठ मळून घेते. पीठ मळून झाल्याच्यानंतर पीठ दहा पंधरा मिनटं मुरायला ठेवते आणि मग काय बाकीच्या गोष्टी असतात तर मग त्या बाकीच्या गोष्टी करते. ते पीठ मळून झाल्याच्यानंतर मी तसंच ठेवते दहा पंधरा मिनटं आणि काय भाजी वगैरे बनवायची असेल मग ती पटकन बनवून घेते. आणि भाजी बनवून झाल्याच्यानंतर मग परत मी चपाती लाटून ठेवते, कारण मी एकदाच चपाती लाटून ठेवते. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आणि दाखवलं आहे, पण मी आधीच चपाती लाटून ठेवते एका टा ताटामध्ये आणि मग नंतर मी पटापट शेकवायला बरं पडतं आणि गॅस पण वाचला जातो. तर माझं आता पीठ मळून झालं आहे आणि मग मी आता ठेवते ते. आणि हे जे पीठ आणले ना मी आता दळून, तर ते मला असं वाटतं आहे ना तांदळावर टाकलं गेलं आहे, कारण किती पण व्यवस्थित मळलं ना तर ना असं जसं गव्हाचं पीठ कसं आपलं चिकट असतं त्याप्रमाणे नाही ते नाही का लाटताना थोडंफार नाही का बाजूने कडा आहेत ना त्या फाटल्या जातात. व्यवस्थित मळलं ना तरी पण ते हे होते. मला असं वाटतं की कशावर तरी टाकलं गेलं आहे, तांदळावर नाही तर दुसरं कशावर तरी. तर मी इथं कंटिन्यू माझं मळून झालं ना की मी तेल घेते थोडंसं आणि तेलाने परत मळते पीठ आणि व्यवस्थित मळून मग ठेवते. मग कसं व्यवस्थित ते मुरलं जातं आणि व्यवस्थित आपल्याला नंतर लाटता येते. तर बघा मी इथे थोडंसं तेल टाकलं आणि चांगल्या प्रकारे त्याला मळून घेतलं आहे. तर इथं माझं झालं रेडी. तर पीठ मळून ठेवलं आणि मग भाजी बनवायची होती मला अख्खी मसूरच्या. आधी मी शिजत ठेवलेले जेव्हा मी पीठ मळत होते तेव्हा, आणि ती शिजली आणि मग म्हटलं की आता लवकरात लवकर फोडणी देऊ, म्हणजे कसं भाजी झाली का मग ते चपात्या लाटायला बरं पडतं. मग आधी भाजी करून घेतली आणि वैभूची त्याच्यामध्ये खूप मस्ती असते. मी मोबाईल मी खुर्चीवर ठेवलेला, कारण नाही का भीती वाटत होती. ट्रायफॉड लावलेला आणि ट्रायफॉडला ठेवलेला मोबाईल आणि वरती खुर्चीवर ठेवलेला, कारण कसं होतं माहिती आहे, तो ट्रायफॉड आहे ना छोटा असल्यामुळं नाही का खाली ठेवला ना आणि उंच केला तर खूप जे पाय आहेत ना त्याचे तीन खालचे पाय, तर लोड पडतो मोबाईलचा. मोबाईल जड असल्यामुळं तर पडू शकतो, म्हणून मी छोटी साईज केली त्याची उंची आणि खुर्चीवर ठेवलेला, म्हटलं की बरोबर दिसेल मी आणि तिथून व्यवस्थित दिसत होतं. तर तर इथे भाजी पण झाली माझी बनवून, म्हणजे फोडणीला देऊन झाली आणि शिजत ठेवले एका बाजूला. आणि जेव्हा मी शिजायला ठेवलेले जेव्हा की मसूर, तेव्हाच मी चपात्या लाटून घेतल्या. आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवून झालं आहे, चपात्या मी लाटून एका परातीत ठेवते आणि मग नंतर एकदाच वरती घेते परत आणि मग पटापट भाजते. तर बघा भाजी भाजी मी फोडणीला देऊन झालं आणि मग चपाती शेकवायला घेतले एका बाजूला. आणि हे जर दोन काम एकदाच केले ना तर पटापट होतं आणि व्यवस्थित होतं. आणि आज कसं झालं, आज जेव्हा सकाळी किती सहा वाजता उठले असेल तेव्हा वैभूला पण उठवलं, कारण तिचं कसं होतं माहिती आहे, मी जर झोपलेलीच असले ना खाली तर ती खूप त्रास देते, म्हणजे रडत राहते आणि उठून देतच नाही मला. तर आज कशीबशी मी तिच्या पप्पाला म्हटलं की तिला काहीतरी दाखवा मोबाईलमध्ये, मी पटकन उठते आणि आंघोळी वगैरे करते. तर मी आज उठले की ती सहा वाजताच उठले, तर तिला कसं बसं तिच्या पप्पाच्या इथे म्हणजे मोबाईल लावून दिला आणि तिला मांजराचे व्हिडिओ भरपूर आवडतात, तर मग त्यांना म्हटलं की मांजराचे व्हिडिओ दाखवा तिला. आणि मग ती बिझी झाली बघण्यामध्ये. तर मी पटकन उठले, आंघोळ वगैरे केली, माझं काय बाकीचं होतं ते आवरलं आणि मग स्वयंपाकाला लागले. मग कसं माहिती आहे, सहा वाजता जरी उठले ना तरी मग माझं व्यवस्थित साडेसात वाजेपर्यंत व्यवस्थित म्हणजे सगळं जे जो काय स्वयंपाक असतो, चपाती किंवा भाजी, हे व्यवस्थित होतं माझं. आणि पीठ मळायला एवढा वेळ नाही लागत, पीठ काय दहा पन दहा मिनटं बस होतात, पाच दहा मिनटं ते पीठ मळून होतं व्यवस्थित. आणि परत दहा मिनटं पीठ मुरायला ठेवते आणि मग काय भाजी वगैरे असेल ती मग भाजी वगैरे करते. ह्या गोष्टी जर नियमितप्रमाणे केल्या ना तर मग व्यवस्थित होतात आणि कसं पटकन होतात, वेळ नाही लागत. तर इथं बघा एका बाजूला भाजी शिज भाजी शिजते आणि एका बाजूला मी चपाती शेकते. आणि आणि कसं कामाचा लोड पडेत लोड येत नाही, व्यवस्थित होतं आणि दम दमायला होत ना असं व्यवस्थित जर काम केलं तर. तर वैभूचं पप्पा काय पप्पाच्या मोबाईलमध्ये बिझी होती, म्हणजे तिच्या हातात देत नाही, वैभूचे पप्पा घेऊन बसतात आणि मग तिला मांडीवर घेऊन दाखवतात काय व्हिडिओ दाखवायचा असेल. तिला मांजराचे व्हिडिओ खूप आवडतात. तर ती पण आधीमध्ये येत होती मला त्रास द्यायला, पण मी इग्नोर करते कारण मला आवरायचं असते पटापट. मग तिच्याकडे लक्ष दिलं, तिचं कसं असते, तू काय करते ना मग मला उचलून घे, मग मी इग्नोर करते आणि मग तिकडे जा म्हणते, पप्पाकडे जा, मग ती बरोबर ऐकते आणि पप्पाकडे जाते. कारण नाही का इथं चपातीच्या इथं मला दोन दोन हात काम करायला करायचं असतं. उभं राहून जर गॅसपाशी असलं ना तर दोन्ही हाताने काम करायला लागतं. मग ही जर एका हातात असले ना वरती उचलून घेतलं तर मला खूप अवघड पडतं. कधी कधी मी अक्षरशः ती रडायला लागते, मग अक्षरशः मग मला तिला उचलून घेऊन मग काम करायला लागतं, कारण ऐकतच नाही अजिबात, खूप रडते. मग म्हणते की रडण्यापेक्षा उचलून घेतलेलं बरं असते. मग कधी कधी उचलून घेतलं ना मग ती चपाती जी असते एका हाताने ॲडजस्ट करून मी तव्यामध्ये वगैरे टाकत असते, खूप अवघड पडतं तेव्हा. तर ती पप्पाच्या मोबाईलमध्ये म्हणजे बिझी होती, तर म्हटलं पटापट इकडे आवरून घ्यावं. आणि मी तिच्या पप्पाला म्हटलं की रोज हीच सवय लावली पाहिजे तिला, कारण कसं होतं माहिती आहे, तिचं कसं होतं आहे सकाळी उठले ना की कंटिन्यू रडायचं बघते. म्हणजे असं नाही की उठलं खेळलं मजा मस्ती केलं, अजिबात नाही. नुसती तिला मीच हवी असते, म्हणजे तिला घेऊनच बसायला पाहिजे मी, असं असतं तिचं. पण मला कसं असते सकाळी लवकर उठून बाकीची कामं असतात, जर हिला घेऊन बसले ना आणि होतं हे दररोज असंच होत होतं. आज कुठे <laughs> आज म्हणते खूप चांगलं की आज लवकर झालं, म्हणजे लवकर उठले आणि ती व्यवस्थित आज शांत बसली, नाही तर दररोज दंगा असतो सकाळ सकाळ. लोकांना काय वाटतं माहिती आहे, लोकांना वाटतं की मारते काय करते म्हणून एवढी जोरजोरात रडते, पण तिचं असं नसते, तिला घेऊन बसायला लागते आणि जर लांब असली तर मग ती रडते. तर काही लोकांना ऐकणाऱ्यांना वाटतं की बाबा मारते काय करते, पण आपल्या पोराची आपल्यालाच काळजी असते. तर इथे बघा माझ्या चपात्या पण झाल्या शेकून आणि भाजी पण झाली. आणि आता बाकीचं आवरावरी करायची होती, म्हणजे कचरा वगैरे काढायचा होता. बिछाण्याच्या घड्या वैभूच्या पप्पाने आज घातल्या, कधी घालत नाही पण आज घातल्या. तर ते बिछाणे वगैरे ठेवायचे होते मला कपाटामध्ये आणि बाकीचा जो कचरा आवरायचा होता पसारा, तो आता पसारा आवरते सगळा, कारण सकाळ सकाळ सगळं घेतलं ना की मग सगळा पसारा दिसतो. मग ते सगळं व्यवस्थित एका एका जागी ठेवलं ना, तिथे बघा माझं किती पसारा झाला ते पण आवरायचं आहे मला. आणि तर हे बघा इकडे वैभूच्या पप्पाने व्यव घड्या करून ठेवलेल्या आणि काय व्यवस्थित करत नाही, आणि आज कसं काय केलं काय माहीत. तरी त्यांना मी सकाळी सांगितलेलं की बाबा मी तिकडचं आवरते, तुम्ही उठा पटकन आणि बिछाण्याच्या घड्या वगैरे करून ठेवा. तर आज कसं काय केलं काय माहीत, कधी करत नाही.
तर ते व्यवस्थित ठेवला मी कपाटात आणि कपाटातच ठेवते, कसं बाहेर ठेवत नाही. आणि कसं आतमध्ये ठेवलं का पसारा कमी दिसतो, तर मी आतमध्येच ठेवते सगळे कपडे. तर इथे बघा बिछाण्याच्या घड्या वगैरे करून ठेवल्या आणि इकडे पसारा होता, तुम्हाला दिसत असेल पीठ वगैरे सांडलं आणि हे कंटिन्यू होतं, पीठ पडतंच खाली आणि जरी कपडा घेतला ना तरी खराबच होतं. तर मी तसंच करते, एवढं काय पडत नाही पण डाग दिसतात. तर मग इकडचा जो पसारा होता ते ते आवराआवरी करायला घेतलं. तर रात्रीचं जे काय भात वगैरे होतं ते मी वरती ठेवलं, कारण मला कचरा काढायचा होता. आणि एवढा एवढं काय सामान नसतं आमच्याकडे, फक्त काय ते हंडा कळशी आणि इकडे टप आणि ते बॅरल आणि एवढंच सामान असते, जास्त सामान नाही आहे. फक्त काय कचरा होतो ते फक्त व्यवस्थित साफसफाई ठेवायला लागते. तर माझे हे दररोजचंच असते ठरलेलं काम. तर माझं सगळं स्वयंपाक वगैरे झाला ना की मग आवराआवरी करायचं चालू घेते, म्हणजे काय कचरा वगैरे असेल ते काढून घेते. तिकडचा झाला आता किचनमधला, आता ह्या बाजूचा कचरा काढते. आणि कसं कचरा काढला की एकदम मन मनाला कसं एकदम छान वाटतं आणि प्र आणि प्रसन्न वाटतं. तर मग माझं हे दररोजचं ठरलेलं असते, काय झालं म्हणजे सगळं घरातलं आवरून का मग पसा प जो कचरा वगैरे असतो मग ते कचरा वगैरे काढते. आणि मग कसं वाटतं सगळा घरातला कचरा गेला ना बाहेर का मग घरात एकदम शांत वाटतं, म्हणजे खूप छान वाटतं मनाला. तर माझं हे दररोजचंच ठरलेलं असते. तर माझा आतला कचरा काढून झाला सगळा. तर घरातला कचरा काढून झाला आणि बाहेरचा पण काढला, कारण वैभवी खूप कचरा करते बाहेर, म्हणून सकाळ संध्याकाळ मला कचरा काढावाच लागतो, म्हणजे दरवाजाच्या बाहेरचा. तर इथे वैभवच्या बाप्पाचा टिफिन भरते, तर इथे चपाती भरते आणि त्यांना भात देते. आणि रात्रीचा मी एक्स्ट्रा म्हणजे जास्त भात करते आणि सकाळी मग तो गरम करून देते त्यांना. तर इथे डब्बा भरते ते त्यांचा. तर आजचा हा होता माझा सकाळचा म्हणजे रुटीन व्लॉग, morning vlog. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर माझा आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.